घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णसुविधांच्या प्रश्नावर सत्यशोधक सेक्युलर फ्रंट महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष ॲडव्होकेट सुदीप कांबळे यांनी दिलेल्या धरणे आंदोलनाची दखल जिल्हा शल्यचिकित्सकांनी घेतली असून रुग्णसुविधेत आता भर पडली आहे. धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुबोध इंगळे यांनी ॲडव्होकेट सुदीप कांबळे यांच्याशी गुरुवार 7 ऑगस्ट रोजी कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे सविस्तर चर्चा केली. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विशाल रेड्डी, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन डोंगरे, आरोग्य सहाय्यक प्रशांत बुचडे, अमित कासले आदी उपस्थित होते.
आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण दिलेल्या आंदोलनाच्या नोटिशी संदर्भात आपण निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. काय तोडगा निघाला आहे?
दिनांक 15 ऑगस्ट रोजी आम्ही धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, कारण जी उपजिल्हा रुग्णालय म्हणजे आरोग्य यंत्रणा जी कोलमडलेली होती त्या संदर्भात ते निवेदन दिल्यानंतर आपली मागणी होती की CT scan मशीनचं फलक लावलेलं, पण CT scan machine सुरू नाही आहे. तात्काळ एक 7 ते 8 दिवसामध्ये पालकमंत्री साहेबांनी CT स्कॅनचं उद्घाटन केलं. ही पहिली मागणी आमची 7 ते 8 दिवसामध्ये पूर्ण झाली. त्यानंतर इतर ज्या मागण्या होत्या त्या हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू. लिफ्ट बंद होती, ती लिफ्ट सुरू झालेली आहे. तसंच जे वैद्यकीय अधिकारी नव्हते, वैद्यकीय डॉक्टर नव्हते, जे रजेवर असायचे त्यांनासुद्धा आमची मागणी होती की ते हजर असायला पाहिजे, ते सुद्धा हजर व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त आता गायनाकॉलॉजिस्ट आणि रेडिओलॉजिस्ट हे डॉक्टरांची NRHMमधनं त्यांनी नियुक्ती करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. हे जे आंदोलन आमचं जे आहे ते लोकांना एक ह्या लोककल्याणकारी जी व्यवस्था असते, जशी शिक्षणाची लोककल्याणकारी व्यवस्था आहे तशी आरोग्य यंत्रणाची जबाबदारी शासनाने घेतलेली आहे. ही जबाबदारी जी शासनाने घेतलेली आहे ती आपल्याला जर ती यंत्रणा व्यवस्थित काम करत नसेल तर ती सुदृढ करता येते आणि ती सुदृढ कशी करावी याच्यासाठी हे विश्वास, लोकांना विश्वास देणारं म्हणून आपण हे आंदोलन केलेलं होतं. आणि तो जे त्या आंदोलनाला आपल्याला यश मिळतं, त्याचं एक महत्त्वाचं जे गोष्ट आहे ती लोकांना विश्वास येईल की ह्या लोककल्याणकारी व्यवस्था आहेत, ज्या व्यवस्था आहेत त्या सुदृढ करता येतात. म्हणून हे आम्ही 15 ऑगस्ट रोजी आंदोलन केलं. आजही आम्ही त्यांना सांगितलेलं की ज्या यंत्रणा, ज्या ज्या गोष्टी आम्ही त्या मागितलेल्या होत्या त्या पूर्ण 15 ऑगस्टपर्यंत कराव्यात आणि त्या 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण नाही झालं तर 15 ऑगस्टला आम्ही इथं धरणे आंदोलन करणार आहोत. आणि ते धरणे आंदोलन अशासाठीच असणार आहे की लोकांना विश्वास या राज्यव्यवस्थेबद्दल की जी चुकीच्या पद्धतीने जर या यंत्रणा वागत असतील तर त्याला आपण फैलावर आणू शकतो, हा विश्वास देण्यासाठी जे आपलं आंदोलन सत्यशोधक सेक्युलर फ्रंट महाराष्ट्राच्या वतीने करण्यात आलेलं होतं.
सर, आपलं नाव कसं आणि पद कसं?
मी डॉक्टर सुबोध इंगळे, निवासी वैद्यकीय अधिकारी, बाह्य संपर्क वर्ग 1.
सर, आज ॲडव्होकेट सुदीप कांबळे यांनी निवेदन दिलं होतं. इथल्या आरोग्याचे काही प्रश्न होते उपजिल्हा रुग्णालय कणकवली, त्यांच्याशी आपण काय चर्चा केली आणि त्यामधनं काय आपण त्यांना आश्वस्त केलं आहे?
त्यांचे 4 ते 5 मुद्दे होते जे की आरोग्यसेवेच्या संदर्भात होते. त्यातले जो एक मुद्दा होता, मुद्दा नंबर 1, की जे अस्थिरोग तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून जो ऑपरेटिव्ह प्रोसेसला होणारा डिले आहे, तर दोन्ही ऑर्थोपेडिक सर्जन आहेत त्यांच्याशी चर्चा करून ह्या विषयाचा तोडगा काढलेला आहे. जे इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट आर्थोच्या सर्जरीला लागतात ते सर्व उपलब्ध आपण करून दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण जे 2 ऑर्थोपेडिक सर्जन आहेत त्यांच्यामध्ये ड्युटी ही रोटेशनमध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून जे मेजर सर्जरी आहेत आर्थोच्या त्या लवकरात लवकर होतील आणि आपलं वेटिंग राहणार नाही याचं नियोजन केलेलं आहे. आता जो 2 नंबरचा मुद्दा होता की वैद्यकीय अधिकारी यांच्या अनुपस्थितीबाबत, तर त्या संदर्भात आपण इथले जे वैद्यकीय अधीक्षक आहेत यांना आपण लेखी स्वरूपात निर्देशित केलेले आहे की शासनाच्या शासन निर्णयानुसार यांचं वैद्यकीय अधिकारी यांचं वेतन अदा करताना बायोमेट्रिक अटेंडन्स बघूनच त्याचं वेतन अदा करण्यात यावं. त्यानुसार त्यांनी तशी कारवाई चालू केलेली आहे. CT scan जो आहे तो आपला सुरू झालेला आहे, व्यवस्थित सर्व रुग्णांना त्याची सर्व्हिसेस सुरू आहेत. तशा प्रकारचा नामफलकही आपण लावलेला आहे. जो मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये विषय होता GMC Sindhudurg, तर ते आपल्या जी डिपार्टमेंट आहे त्याच्याशी रिलेटेड नाही, पण ते त्यांच्याशी पण आपण जे तिथले जे वैद्यकीय अधीक्षक आहेत, तिथले मेडिकल सुप्रिटेंडेंट आणि तिथले डीन अधिष्ठाता त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. तसा त्यांना पत्रव्यवहारही केलेला आहे आणि त्यांच्या स्तरावरून त्यांनी तिथे जो सियाम आहे जो तात्काळ तिथं उपलब्ध झाला तर जेणेकरून तिथले जे पेशंट येतात आपल्या इथं जे रेफर होतात ओपिनियनसाठी किंवा सियामसाठी ऑपरेटिव्ह प्रोसेससाठी, तर तो आपला आर्थोचा लोड कमी होईल. त्या अनुषंगाने आपण तसे आता चर्चेमध्ये जे पत्रव्यवहार आहे ते करायचं ठरलेलं आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या संदर्भामध्ये जे सोनोग्राफीसाठी डॉक्टर त्यांनी सांगितला होता, तर आपल्या इथं जे डॉक्टर चौगुले होते रेडिओलॉजिस्ट अगोदरचे, तर त्यांची प्रशासकीय बदली झाल्या कारणामुळे त्यांना कार्यमुक्त केलं. आता आपल्या इथे जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर रुपेश जाधव आहेत, जे मेडिकल कॉलेजला रेडिओलॉजिस्ट म्हणून आहेत, तर त्यांना आपण 2 ते 3 दिवस आपण इथे त्यांची सेवा आपण वर्ग करत आहोत, जेणेकरून रुग्णांना गैरसोय होणार नाही.
सर, ब्लड बँक संदर्भात त्यांनी मुद्दा उठवला होता, त्याबद्दल काय चर्चा झाली आहे?
ब्लड स्टोरेज युनिटमध्ये आपल्या इथे होल ब्लड आपण इथं सेव्ह ठेवतो आणि त्या स्टोरेज युनिटचा इथल्या रुग्णांना जे अनेमिक आहेत किंवा ऑपरेटिव्ह मेजर प्रोसेस आहेत त्याच्यासाठी त्याचा यूज होतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.